नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या होडावड्यातील दळवी कुटुंबातील एक छोटेसे शेफ आपल्याला एक डिश बनवून दाखवणार आहेत. सो या शेफच्या टी शर्टवरती मागे मशहूर फुटबॉल नेमारचं नाव आहे आणि आता शेफ कामाला लागले आहेत. सो आपण पाहू शकता या बारक्या शेफची कला आपल्याला दाखवत आहेत हे आता. सो शेफ, आपण कुठची डिश बनवत आहे सांगाल का आम्हाला?
बटाटा चिप्स.
हां, सर शेफने सांगितलं, शेफ Konkan special Hodawada special बटाटा चिप्स आपल्याला बनवून दाखवणार आहेत आज इथे. सो असं स्वच्छतेचं पूर्ण लक्ष घेताना शेफ प्रॉपर प्रॉपर हायजीन प्रकारे असं आपल्याला इथे आता डिश बनवताना दिसत आहे. सो आता ही आहे कृती क्रमांक 2. त्यांनी बटाटे कापायला घेतले आहेत आणि असं बघून मला हे french fries वाटत आहे मित्रांनो, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो. सो आज आपल्याला Konkan स्पेशल french fries बघायला भेटणार आहे इथे शेफ यांच्याकडनं. शेफ सार्थक ना सर तुमचं नाव?
हाँ,
तर शेफ सार्थककडनं आपल्याला ही स्पेशल रेसिपी आज बघायला भेटणार आहे. सो किती काळजीपूर्वक कट करत आहेत, हे कौशल्य वैभव आपल्या शेफमध्ये आहे. सो आता शेफ ही शेवटची बटाटा कापताना. सो आता इथे आपल्या शेफचं दुसरं स्टेप हे पूर्ण झालेलं आहे बटाटा कापून. मग आता शेफ सर पुढची कृती काय?
ये और एक बटाटा इसको काटना है.
अच्छा, एक और बटाटा कापना आहे. तो मित्रांनो, जोपर्यंत आपले शेफ बटाटा कापतायत आपण स्पीडमध्ये करूया व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड. सो आता आपली पुढची कृती चालू झालेली आहे. शेफ यांनी मसाला घेतला आहे. आता ते मसाल्यामध्ये मस्त चिप्स मिक्स करत आहेत.
आता आपल्या शेफ यांनी गॅस पेटवला आहे, त्यावरती कढई आणि त्यात तेल ॲड केलेलं आहे. हे काय टाकतोय काय? सो आता आपल्या शेफनी ते बटाट्याचे पीसेस मस्त धुवून तेलामध्ये परतायला टाकलेले आहेत आणि त्यामध्ये आता ते मीठ ॲड करत आहे. आता त्यांना व्यवस्थित तेलामध्ये परतणार आहे तिथे. मग किती वेळ परतायचं असतं सार्थक?
2-3 तास परतलं पाहिजे.
2-3 तास की मिनटं?
मिनटं.
ओके, तसा आपल्याला शेफ यांनी सांगितलं आहे की 2-3 मिनटं परतायचं आहे. तर त्यांनी थोडंसं एक कलर व चवीसाठी मसाला अजून ॲड केलेला आहे. तेल घाल थोडं, तेल घाल थोडं. हे काय ॲड करतोय?
मोहरी फिर से थोड़ा दिखने के लिए मोहरी डाल रहा हूँ.
ओके, तो अपने को नेक्स्ट स्टेप बताया वापस अपने शेफ ने.
इसको थोड़ी देर परपाना है. गैस थोड़ा कम करना.
गॅस कमी करून फ्राईंग प्रोसेस चालू आहे. सो आता आपलं फ्राईंगवर ना बाहेर आलेला आहे पदार्थ आणि हलकासा आता चवीप्रमाणे मीठ.